कार्तिकेला भयंकर गर्दी असते. भगवान पांडुरंगाचे अनन्य भक्त वारकरी येत असतात आणि एवढ्या गर्दीमध्ये आपल्याला पांडुरंगाचं दर्शन करणं अशक्य होते आणि अशक्य असल्यामुळं बरेच लोक कळस दर्शन घेतात. कळस दर्शन नाही घेतलं तर एक दर्शन घेऊन येतात, त्याला म्हणतात ताकपिठा विठोबा. हे ताकपिठा विठोबा पांडुरंगापासून अभिन्न आहेत, त्यांच्यात आणि पांडुरंगात काही फरक नाही. तर हे ताकपिठा विठोबा कसे प्रगट झाले त्याची कथा येते. रमाबाई ह्या पंढरपूरच्या अनन्य भक्त भक्त होत्या पांडुरंगाच्या. त्या रोज भगवंताला त्यांची सेवा करायची आणि म्हणून त्या पैठणवरून का पंढरपूरला आल्या आणि राहू लागल्या. आणि राहत असताना भगवान पांडुरंगाला स्पेशली एक नैवेद्य अर्पण करायचं, त्याला म्हणायचं ताकपीठ विठोबा. ज्या लाया असतात त्या लाया भाजून त्याचं पावडर करायचं आणि ताकामध्ये मिक्स करून भगवंताला अर्पण करायचं. त्यांचा नित्य नियम असायचा. आणि भगवंत मिटक्या देत नाही का ते ताक प्यायचं. भगवंताला असं वाटायचं किती अमृतान मधुरान एवढं सुंदर आहे हे ताकपीठ की मी किती पेत राहू. आणि लक्ष्मी इथं रुक्मिणी विचार करायची की भगवंता, मी तुम्हाला रोज पुरणपोळीचा मिष्टमान पदार्थ अर्पण करते, पण तुम्ही त्याचा स्वीकार करत नाही. आणि तुम्ही ही रमाबाई जी आहे ती तुम्हाला ना का ताकपीठ अर्पण करतात, आंबट आहे ते, तर तुमच्या पोटाला काही होणार. भगवंत म्हणे नाही, माझा भक्त मला किती प्रेमानं अर्पण करतो, तुझ्या भोगापेक्षा माझा भक्त मला जे काही अर्पण करतो तो मला सगळ्यात जास्त प्रिय. आणि मग रुक्मिणीला वाटायचं की असा कोणता पदार्थ आहे बाबा की भगवंत होता, मला पण घेतलं पाहिजे. आणि मग स्वतः रुक्मिणी जाऊन बघायची, ती पण थोडस भगवंत म्हणायचे तुझा अधिकार नाही, अधिकार कोणाचा, माझा आहे. आणि मग असं बऱ्याच दिवसानंतर ही रुक्मिणी रोज पांडुरंगाला काय करायची, ताकपीठ अर्पण करायचं. आणि तिचा नित्य नियम खूप वर्षानुवर्ष चालल्यानंतर एक दिवस ती आजारी, वार्धक्यामुळे आजारी पडली. आजारी पडल्यानंतर ती भगवंताला ताकपीठ अर्पण करू देत नव्हती. आता पहिल्या काळामध्ये जात्यावर दळायचे, हं जात्यावर दळून नाही का ते अर्पण करायचे. म्हणजे आता मी वार्धक्यामुळे नाही अर्पण करू शकत. म्हणून भगवंत काय करायचे, आपल्या गर्भघरातून यायचे आणि रमाबाईच्या घरी यायचे आणि म्हणायचे आता मी घरी आलो, मला दे बालरूपा येऊन. आणि मग ही जी रमाबाई असायची ती वृद्ध अवस्थेमध्ये उठायची आणि भगवंताला ताकपीठ अर्पण करायचं. असं बऱ्याच वेळा झाल्यानंतर ती म्हटली की पांडुरंगा आता मी थकले रे आणि मी तुला ताकपीठ अर्पण नाही करू शकत. तुला जर हे भोग खायचा असेल, रोज प्यायचा असेल, तू इथंच का थांबत नाहीस? मग भगवंत म्हणे नाही, तिकडे भक्त वाट बघतायत. म्हणून भगवंता तुम्ही बोलू शकता तर तुम्ही स्वतःच एक विस्तारित रूप नाही करू शकत का?
आणि माझ्यासाठी तुम्हाला जर माझ्यासाठी नाही, तुम्हाला ताक प्यायचं का ताक, हो मग इथं थांबा, मी रोज तुम्हाला अर्पण करेल. आणि मग भगवंत आपल्या प्रेमी भक्तासाठी स्वतःला विस्तारित केलं आणि आ रमाबाईच्या तिथे राहिले. आणि रमाबाई जोपर्यंत शरीरामध्ये प्राण होता तोपर्यंत ताकपीठ अर्पण करायचे. आणि मग रमाबाई जेव्हा शरीर सोडायची वेळ आली तर भगवंत म्हटले, रमाबाई काहीतरी वरदान माग. आणि भगवंत काही वरदान नको तुझ्याकडून, तूच भेटला सगळ्या वरदानाचा, तर बाकी काय गरजेचं आहे. नित्य जन्मान जन्मांतर तुझी सेवा घडो, तुझी भक्ती घडो आणि माझ्या सेवा हातातून सेवा घडो, एवढेच त्याने वरदान मागितलं आणि देहत्याग करून निघून गेली. आणि मग भगवंत तिथे अनादी काळापासून अडीचशे म्हणजे पुरोदाराच्या अडीचशे किलोमीटर अडीचशे मीटरावर ताकपीठ विठोबा आहे. म्हणून आज बी तुम्ही पंढरपूरला आषाढी कार्तिकीला गेले आणि तुम्हाला दर्शन नाही भेटलं मेन पांडुरंगाचं दर्शन, तुम्ही ताकपिठा विठोबा मंदिरात जायचं, पाच दहा मिनिटात दर्शन होऊन जाते, दर्शन घ्यायचं आणि तुम्हाला पंढरपूरची यात्रा सफल झाल्याचं फळ प्राप्त होतं. एवढं सुंदर ते आहे. किती लोक गेले ताकपिठा विठोबा मंदिरामध्ये? हात वरती करा. तुम्ही एकटेच गेले असेल प्रभू, बाकी कोण नाही. एक काढू यात्रा म्हणजे. आणि ते सुंदर मंदिर आहे. आणि आज बी त्यांच्या कितीतरी पिढ्या, रमाबाईचे चौदावी की पंधरावी पिढी आहे, ते पिढी रोज तीन टाइम भगवंताला ताकपीठ अर्पण करतात. म्हणून भगवंताचं नाव काय पडलं? ताकपीठ विठोबा. आज आपण कोणाला म्हटलं ताकपीठ विठोबा, ताकपीठ, तर लोक चिडवते. पण भगवंत लीला करतात तरी त्यांच्या नावावरून त्यांना ना काय काय केलं जाते, त्यांचं गुणगान केलं जाते. का बरं? तर भगवंत अहम भक्त पराधीन, भगवंत आपल्या भक्ताचं अधीन आहेत. आणि म्हणून भगवंताला जिंकायचं असेल ना, सोनं चांदी नाणी काही गरज नाही भगवंताला. तुमच्याकडे जी गोष्ट आहे ना, नॉर्मल गोष्ट जरी तुम्ही अर्पण केली ना तरी भगवंत जिंकू शकता. आणि जे रमाबाईने केलेले, म्हणून आपण बी आपल्या जीवनामध्ये भगवंताला एक नित्य निरंतर गोष्ट, तुम्हाला जी बेस्ट गोष्ट आवडते ना ती भगवंताला आपण नित्य नियमाने अर्पण केली पाहिजे. आणि त्यामुळे या जन्मात रमाबाईला भगवंत प्रसन्न झाले, तुकाराम महाराज झालेले, माऊलीला झालेले, सगळ्या संतांना झाले, तर आपल्याला काय भेटणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये नित्य नियमाने आपण काही ना काही भगवंताला अर्पण केलं पाहिजे.